नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळ्यात हार्ट अटॅक टाळण्यासाठी या काही गोष्टीचे नियम जरूर पाळा. पहिली म्हणजे सकाळी उठताना थंड पाणी अंगावर घेऊ नका, कोमट पाण्याने अंघोळ करा. दुसरी म्हणजे अचानक थंड हवेत जाऊ नका, गरम खोलीतून थेट बाहेर जाणे शक्यतो टाळा. तिसरी म्हणजे जड काम एकदम करू नका, वजन उचलणे, धावणे टाळा. चौथी म्हणजे जेवणानंतर लगेच झोपू नका, थोडे चालणे चांगलं आहे. पाचवी म्हणजे मीठ कमी वापरा, जास्त मीठ बीपी वाढवते. सहावी म्हणजे शरीरातील पाणी कमी होऊ देऊ नका, तहान नसली तरी पाणी प्या. सातवी गोष्ट म्हणजे सर्दी खोकल्याला दुर्लक्ष करू नका, संसर्गामुळे हार्टवर ताण येतो. आठवी म्हणजे हृदयाचे चेकअप नियमित करा, E C G, B P तपासणी आवश्यक आहे. नववी म्हणजे जास्त थंडी असल्यास बाहेरचे कामे पुढे ढकला. अकरावी म्हणजे सकारात्मक विचार ठेवा, घाई गडबड टाळा. अकरावी म्हणजे थंडीपासून स्वतःचे संरक्षण करा, गरम कपडे, स्वेटर, मफलर, हातमोजे वापरा. बारावी म्हणजे सकाळी लवकर खूप थंडीत बाहेर जाणे टाळा, थंडीमुळे रक्तदाब वाढू शकतो. तेरावी गोष्ट म्हणजे कोमट पाण्याने आंघोळ करा, थंड पाणी अचानक वापरू नका. चौदा म्हणजे अचानक जड व्यायाम करू नका, हलका व्यायाम व चालणे योग्य आहे. पंधरावी म्हणजे ताणतणाव व राग शक्यतो टाळा, मन शांत ठेवा, ध्यान प्राणायाम करा. सोळावी म्हणजे आहारावर नियंत्रण ठेवा, तेलकट, तिखट, जास्त मिठाचे पदार्थ टाळा, फळे, भाज्या, सूप घ्या. सतरावी गोष्ट म्हणजे धूम्रपान व मद्यपान टाळा, हे हृदयासाठी अतिशय घातक आहे. अठरावी म्हणजे बी पी, शुगर, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवा, नियमित तपासणी व औषधे वेळेवर घ्या. एकोणीस म्हणजे पुरेशी झोप घ्या, रोज सात आठ तास शांत झोप आवश्यक आहे. वीस म्हणजे पाणी पुरेसे प्या, तहान नसली तरी कोमट पाणी प्यायला सुरुवात करा. एकवीस म्हणजे सर्दी खोकल्यावर दुर्लक्ष करू नका, त्यावर वेळेवर उपचार करा. बावीस म्हणजे छातीत दुखणे, श्वास घ्यायला त्रास, घाम, चक्कर आल्यास लगेच डॉक्टरांकडे जा. या बावीस गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्हाला हार्ट अटॅक कधीही येणार नाही. विशेष काळजी वृद्ध, बी पी शुगरचे रुग्ण, हृदयविकाराचा इतिहास असलेले लोक यांनी घ्यावी. छातीत धडधड, डाव्या हातात वेदना, घाम, चक्कर अशी लक्षणे दिसल्यास त्वरित रुग्णालयात जा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.